महायुतीचे उमेदवार संजय वाघेरेंना पाठिंबा मराठा आरक्षणाबाबत संसदेत भक्कमपणे बाजू मांडणार तसेच सर्व समाज गटांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार संजय वाघेरेचे आश्वासन महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन दिले पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोका दिला आहे मराठा समाजाच्या मनात खदखद आहे तो रोष काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार पाडण्यात मोठा विजय असल्याचा निर्धार सकल मराठा समाजाने केला आहे मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करीत असताना महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन दिले या सरकारला मराठ्यांची ताकद दाखविण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय वागर यांना पाठिंबा देण्यासाठी शुक्रवार दिनांक तीन मे रोजी सकल मराठा समाज समन्वयकाची बैठक झाली या बैठकीत मराठा समाजाच्या आंदोलनाकडे खासदार श्रीरेंगवाने आणि पाठ फिरवल्याने बारणी यांना मतदान न करण्याचा सर्वांनी बोलून दाखवले त्यामुळे विरोधातील तगडा उमेदवार संजय एकदा संधी देण्याचे एकमताने ठराव करून पाठिंबा देण्याचा निर्णय खोपोलीतील जाहीर बैठकीत घेतला आहे तर सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन काम करण्याची भूमिका राजकारण व समाजकारण करताना नेहमीच घेतली आहे मात्र मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून समाजासाठी भूमिका घेण्यासाठी मी बांधील आहे मराठा आरक्षणाबाबत संसदेत भक्कमपणे बाजू मांडण्याचे काम करू तसेच मराठा समाजासोबत सर्वच समाज घटकांना न्याय देऊ असा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार संजय वागेरे पाटील यांनी आश्वासन देत मराठा समाजाने दिलेल्या पाठिंब्यामुळे डोळ्यात आश्रू आल्याचे वागेरे म्हणाले आणि खूप आनंद वाटतो आहे की आपल्या छोट्या भावाला मोठ्या भावाने पाठिंबा दिलेला आहे आणि या खूप आनंद वाटतो आहे आणि निश्चितच समाजासाठी या ठिकाणी काम करायचे मला त्यांनी काही आदेश दिले आहेत आणि समाजासाठी मी निश्चितच काम करेल आणि त्याचप्रमाणे त्यांनी इतर समाजासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्ही काम करा असाही आदेश मला या ठिकाणी दिलेला आहे आणि समाजाला जे आरक्षण आहे ह्या आरक्षण जोपर्यंत मिळत नाही मी तोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी म्हणत राहण्यात नि येणार मी गेल्या दोन तीन महिन्यापासून रायगड जिल्ह्यामध्ये या तिन्ही मतदारसंघात फिरतोय म्हणजे कर्जत असेल पनवेल असेल आणि मुरण असेल या तिन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मला मिळत होता आणि आज आमच्या मराठा समाजाने मला पाठिंबा दिला आहे मला असं वाटतं की माझी खात्री की निश्चितच महाविकास आघाडी या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आज या बैठकीला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक डॉ सुनील पाटील विनोद साबळे रायगड जिल्हा समन्वयक शंकर थोरवे गणेश कडू प्रकाश पालकर अनिल भोसले हबप मारुती पाटील धनश्री दिवाणे किरण हाडप जिल्हाध्यक्ष मराठा समाज उत्तम भोईर भानुदास पालकर सुरेश बोराडे नितीन मोरे अविनाश तावडे दीपक लाड एकनाथ पिंगळे राजन सुर्वे अविनाश तावडे मनोहर देशमुख यांच्यासह सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसभेत समाजाची बाजू न घेणाऱ्यांना घरी बसवले पाहिजे संजय वागेरे पाटील आरक्षणाच्या लढ्याला बळ देणारी भूमिका घेतील त्यामुळे आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू अशी ग्वाही विनोद सावळे यांनी दिली आरक्षणाचा मुद्दा आणि समाजाची कशा पद्धतीने फसवणूक सरकारने केल्याचे राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील शंकर थोरवे मारुती पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी सांगितले यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय एक मराठा लाख मराठा लाख मराठा कोटी मराठा अशा घोषणा देत वाघेर यांना पाठिंबा देण्यात आला ब्युरो रिपोर्ट न्यूज फोर्टी सिक्स रायगड खोपोली